नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारात सध्या सगळीकडे तुरीची चर्चा आहे आणि तूर उत्पादकांसाठी एक खूप चांगली दिलासादायक बातमी समोर येतेय. मी अनिल जाधव आणि आज आपण याच बातमीचा सविस्तर आढावा घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी एक छोटीशी आठवण. शेतीबद्दलची सगळी अचूक माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्या Krishi Saathi चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर मग सगळ्यांच्या मनात जो एकच प्रश्न आहे की तुरीच्या बाजारात जे काही चाललंय ते खरंच आपल्यासाठी फायद्याचं आहे का? तुरीचे दिवस खरंच फिरले आहेत का? चला, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण मिळवूया. मागच्या काही काळ कसा होता हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तुरीचे भाव म्हणजे नुसती चिंता, सतत दबावात आणि मनात एक धाकधूक होती. पण आता असं वाटतंय की ते निराशेचे ढग दूर होत आहेत आणि एक नवी आशा दिसायला लागली आहे. चित्र आता बदलतंय. आता हे आकडे बघा, किती मोठा फरक आहे. फक्त महिन्याभरापूर्वी जे दर साडेसहा हजार पावणे सात हजाराच्या आसपास होते, तेच दर आता सरळ सात हजाराच्या वर गेलेत. अनेक मोठ्या बाजारपेठांमध्ये तर सात हजार ते साडेसात हजाराचा पट्टा दिसतोय. ही एक खूप मोठी आणि सकारात्मक सुधारणा आहे, नाही का? पण या सगळ्या दरवाढीपेक्षाही एक मोठी आणि शेतकऱ्याला खरा आधार देणारी गोष्ट घडलीय आणि ती म्हणजे सरकारचा हस्तक्षेप. शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची सेफ्टी नेट तयार झालीय. काय आहे ही प्रकरण, चला सविस्तर बघूया. हो, हा आकडा नीट लक्षात ठेवा, आठ हजार रुपये. यावर्षी सरकारने तुरीसाठी जाहीर केलेला हा हमीभाव आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली त्यांना कमीत कमी इतका दर मिळणारच, याची ही सरकारी हमी आहे. आता हमीभाव म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगतो. बाजारातले दर कितीही खाली कोसळले ना, तरी तुम्हाला काळजी करायचं कारण नाही. सरकार तुमच्याकडून आठ हजार रुपयांपेक्षा कमी दराने तूर घेणार नाही, ही एक पक्की सरकारी गॅरंटी आहे.
बरं, मग या आठ हजार रुपयांच्या दराचा फायदा घ्यायचा कसा? प्रक्रिया एकदम सोपी आहे. जिथे सोयाबीन खरेदी केंद्र आहेत ना, तिथेच तुरीची नोंदणी वीस जानेवारीपासून सुरू झाली आहे. पण एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, ती म्हणजे शेवटची तारीख वीस फेब्रुवारी. शेवटच्या दिवसाची वाट बघू नका, लवकरात लवकर जाऊन नोंदणी करून घ्या.
आता एक गंमत बघा. एकीकडे बाजारात तुरीची आवक वाढतीये, पण तरीही भाव खाली येण्याऐवजी उलट वाढतायत. असं कसं होतंय? याच्या मागचं बाजाराचं गणित काय आहे? चला, तेच आता सोप्या भाषेत समजून घेऊया. याची मुख्य कारणं तीन आहेत. पहिलं म्हणजे यावर्षी आपल्या देशातच तुरीचं उत्पादन कमी झालंय. दुसरं, बाहेरच्या देशातून येणारी तूर म्हणजे आयात, ती सुद्धा कमी झालीय. आणि तिसरं कारण म्हणजे आपल्या देशात डाळीला मागणी तर वर्षभर चांगलीच असते. थोडक्यात काय, तर माल कमी आहे आणि मागणी जास्त, म्हणून दर वाढतायत. शिवाय कर्नाटक, गुजरातमध्ये सरकारी खरेदी सुरू झाल्याचा पण बाजारावर चांगला परिणाम झालाय.
ठीक आहे, हे झालं आजचं चित्र. पण पुढे काय? पुढच्या दोन तीन महिन्यात काय होऊ शकतं? बाजारातले जाणकार काय अंदाज लावतायत, त्यावर एक नजर टाकूया.
अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की मार्च महिन्यापर्यंत खुल्या बाजारातले दर हमीभावाचा आकडा म्हणजे आठ हजार रुपये सहज पार करतील. एवढंच नाही तर एप्रिलपर्यंत हेच दर साडेआठ हजाराच्या जवळ म्हणजे आठ हजार तीनशे ते आठ हजार चारशेपर्यंत सुद्धा पोचू शकतात. पण एक गोष्ट आहे, यासाठी कदाचित दोन तीन महिने थांबण्याची म्हणजे धीर धरण्याची तयारी ठेवावी लागेल.
बरं, हे तर झालं तुरीबद्दल. पण मला माहिती आहे आपले अनेक शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या बाजारावर पण लक्ष ठेवून आहेत. तर चला, एक मिनिटात त्या बाजारांमध्ये काय स्थिती आहे तेही बघून घेऊ. कापसाचे दर सध्या सात हजार नऊशे ते आठ हजार दोनशेच्या घरात स्थिर आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे सीसीआयची खरेदी. सोयाबीनची स्थिती पण तशीच आहे. चार हजार नऊशे ते पाच हजार दोनशेच्या आसपास भाव टिकून आहेत. या दोन्ही पिकांमध्ये सध्या तरी खूप मोठी तेजी येईल अशी शक्यता कमीच आहे. तर आता आपल्याकडे तुरीची, कापसाची आणि सोयाबीनची तिन्ही पिकांची माहिती आहे. मग ह्या सगळ्या माहितीच्या आधारावर आपण आपल्या तुरीचं काय करायचं? विकायची की थांबायचं? योग्य निर्णय कसा घ्यायचा? चला, यावरच बोलूया.
आता आपल्यासमोर दोन स्पष्ट रस्ते आहेत. पहिला रस्ता आहे सुरक्षितेचा. जर आपल्याला पैशांची लगेच गरज असेल किंवा बाजारातली जोखीम नको असेल तर सरळ हमीभाव केंद्रावर नोंदणी करा आणि आपले आठ हजार रुपये निश्चित करा. हा सगळ्यात सुरक्षित पर्याय आहे. आणि दुसरा रस्ता आहे थोडा धीर धरण्याचा. जर आपल्याकडे थांबण्याची क्षमता असेल तर दोन तीन महिने वाट पाहून आठ हजार तीनशे किंवा त्याहूनही जास्त दराची अपेक्षा ठेवता येते. पण यात बाजारातल्या चढ उतारांची जोखीम आहे. त्यामुळे निर्णय पूर्णपणे प्रत्येकाने आपापल्या आर्थिक गरजेनुसार आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार घ्यायचा आहे.
तर ही होती तुरीच्या बाजारातील सध्याची परिस्थिती आणि भविष्यातले अंदाज. आशा आहे की या माहितीचा तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी नक्कीच फायदा होईल. अशाच महत्त्वाच्या आणि सखोल माहितीसाठी आपल्या Krishi Saathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.